अरे यार, एक रविवार तर मिळतो, तेव्हा सुद्धा शांतपणे झोपू दिले जात नाही. देव, ए देव, उठ बरं आणि आईला सांग पूजेची खोली बंद करायला. घंटी वाजवणं काय गरजेचं आहे का? घंटी न वाजवताही देवाला प्रार्थना ऐकू जाते. जया चिडून म्हणाले. अगं आता आठ वाजले आहेत, तू पण उठ. आई बाबूजींना लवकर उठण्याची सवय आहे. देव म्हणाला. तुझे आई वडील आल्यापासून मला झोपणे जगणे कठीण झाले आहेत. जया बडबडत उठली. जेव्हा ती स्वयंपाकघरात गेली तेव्हा तिने पाहिले की सुषमाजींनी छान जेवण बनवले होते. आई, देव हे सर्व तळलेले पदार्थ खात नाही हो. तुम्ही रोजच बनवता असे पदार्थ. या गोष्टी सुषमाजींना रोजच ऐकाव्या लागत होत्या. सुनबाई, देवला हे सर्व पदार्थ खूप आवडतात म्हणूनच मी बनवले आहे. आणि आज सणही आहे, हाच प्रसाद मातेलाही अर्पण केला जातो. देव लहानपणापासून हाच प्रसाद खात आहे आणि देवच्या वडिलांनाही हेच पदार्थ खूप आवडतात. त्यावर जयाने काहीच उत्तर दिले नाही. विनाकारण बोलण्यात काहीच अर्थ नाही आणि काही स्पष्ट करणेही कठीण आहे. मी देवशी एकट्यातच बोलेन. जया स्वतःशीच बोलली. रात्री जेवताना सर्वत्र शांतता होते. जयाला काही बोलायचे होते, पण देवने तिला ते बोलण्यापासून थांबवले. जेवण झाल्यावर दोघेही खोलीत गेले. जयाने सगळा राग देववर काढला. तुझी आई येते आणि स्वतःच्या आवडीचे पदार्थ बनवते आणि ते तुम्हाला तर खूप आवडते. मी स्वयंपाक केला तर तुम्हाला तर तो तर खावासाच वाटत नाही. हे घर माझे आहे, येथे सर्व माझ्या इच्छेने होईल. किती तेल आणि तूप दररोज वापरले जाते. पैसा काय झाडावर लागतो का? तुम्हाला खायला देण्याच्या बहाण्याने त्या स्वतः जेवण बनवतात आणि खातात सुद्धा. मला आता हे सर्व सहन होत नाही. माझ्या संमतीशिवाय माझ्या घरात कोणीही काही केलेले मला आवडणार नाही. जया, अगं आई आधीच खूप जुळवून घेते ना? तू स्वयंपाकघरात कधीतरी वेगवेगळे पदार्थ तयार केले आहेत का? छोट्या छोट्या गोष्टींची तुलना करू नको. शेवटी हे घर त्यांचेही आहे. त्यांनी माझ्या संगोपनात कोणतीही कसर सोडली नाही आणि माझी प्रत्येक इच्छा पूर्ण केली आहे. आज त्याच्यामुळेच मी एवढी कमाई करत आहे आणि आता त्यांची सेवा करणं हा माझा हक्क आहे. देवने जयाला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. तुम्ही त्यांच्याच बाजूने बोलाल माहीत होतं मला. तुमच्यासाठी मीच चुकीची असणार ना? जया पुन्हा रागाने म्हणाले. देव पुन्हा गप्प झाला. पहा पहा आता सकाळी बाबूजींनी वर्तमानपत्र वाचले आणि ते तसेच ठेवले. तुझ्या वडिलांना वृत्तपत्र सुद्धा नीट ठेवता येत नाही का? त्यांनी हे असे सर्व पेज उघडून ठेवले आहेत. माझ्या घरात मला असं आवडणार नाही. असे वाटते माझे घर एक कचराकुंडी बनले आहे. जया, तू पुन्हा सुरू झाली? अगं ते मोनूला पण खेळवतात ना? आपण वर्तमानपत्र नीट करून ठेवले तर काय फरक पडतो? अगदी मोनू दिवसभर इकडे तिकडे खेळणे टाकतो तर तू ते सहन करतेस ना? अहो, मोनू अजून लहान आहे, तुमचे वडील मोठे आहे जरा. पहिले ते समजून घ्या. कालच तुमच्या आईने मोलकरीणला स्वच्छतेचा धडा शिकवला. अगं बाई, असं करू नको, तसं कर. मोलकरीण निघून गेली तर पुन्हा मिळणं किती कठीण होईल माहीत आहे का? ती जशी आहे तशीच ती काम करणार. एकतर आपल्या या सोसायटीत कामाला बायका मिळतात कुठे?
जया म्हणाली. संध्याकाळी आईच्या वयाच्या तीन चार बायका भेटायला आल्या. त्यांनी त्यांच्यासाठी चहा नाश्ता केला. मग मी विचारलं, तुम्ही त्यांना बोलवलं का? त्यावर त्या म्हणाल्या, हो, आपण एकमेकांच्या घरी जायला हवं. आपल्या आजूबाजूला कोण कोण राहते हे कळलं पाहिजे ना. शेवटी शेजारी हे सुखदुःखाचे सोबती असतात. त्यावेळी जया गप्प बसली. देव, माझ्या घरी असं कोणीही आलेलं मला आवडणार नाही बरं. आपल्या शेजाऱ्यांचं स्टेटस कसं आहे माहीत आहे का तुला? तुमची आई कोणालाही कॉल करते. अगं, घरात बसून बसून दिवसभर आईला कंटाळा येत असेल ना? तिच्याही काही मैत्रिणी होईल तर काही हरकत आहे का? जया, तुला का समजत नाही गं? आई बाबूजी जे करतात ते तुला कधीच आवडत नाही. ते म्हातारे आहेत, त्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे जगू दे ना. त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी स्वतःच्या घरात जगायला पाहिजे, माझ्या घरात नाही. देव पुन्हा गप्प बसला. सुषमाजींनी त्यांचे बोलणे ऐकले. सुषमाजी आणि त्यांचे पती रोजच्या कटकटीने कंटाळले होते. दुसऱ्या दिवशी ते देवला म्हणाले, आम्ही उद्याच गावी जाणार आहोत. आता बराच काळ लोटला आहे. देवही हतबल होता. तो त्यांना कसा थांबवणार? सुषमाजी सुद्धा असह्य होत्या. त्यांना आपल्या लहान नातवाला सोडून जावेसे वाटत नव्हते, पण त्यांची मजबुरी होती. आज त्यांना कळून चुकले होते की मुलांचे घर हे आपले नाही. त्यांनी जया आणि देवला सांगितले, आम्ही गावाला निघालो आहोत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमच्या घरात राहा. या घरावर आमचा अधिकार नाही. लग्नानंतर मुलांच्या घरावर आपला हक्क काय राहणार? मुलं मोठी झाल्यावर आपल्या आईवडिलांच्या घरी येतात, तिथे राहतात, वाटेल ते खातात, स्वतःच्या इच्छेनुसार घरात राहतात, उठतात, बसतात. मात्र पालकांनी मुलांच्या घरी जाऊन मुक्काम केला तर त्यांच्यावर अनेक बंधने लादली जातात. त्यांना त्यांच्या इच्छेनुसार उठण्यास, झोपण्यास आणि राहण्यास सांगितले जाते. मुलांना त्यांच्या पालकांच्या घरी जे स्वातंत्र्य मिळते तेच स्वातंत्र्य आई-वडिलांना त्यांच्या मुलांच्या घरात का मिळत नाही? आई-वडिलांची उपस्थिती मुलांच्या घरात पाहुण्यांसारखी असते. त्यांना प्रत्येक गोष्टी जुळवून घ्यावे लागते. तर मुले जेव्हा त्यांच्या आई-वडिलांच्या घरी जातात तेव्हा ते पूर्ण हक्काने राहतात. आई-वडील प्रत्येक वयात मुलांशी जुळवून घेतात, त्यांच्यानुसार सर्व काही करतात, जेणेकरून ते आनंदी राहतील. परंतु लग्नानंतर मुलांना घरात थोडासाही हस्तक्षेप, अगदी थोडासा बदल देखील सहन होत नाही. शेवटी मुलांचे घर हे आईवडिलांचे घर का नाही? हे ऐकून देवला खूप लाज वाटली. त्याने आईवडिलांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जया एकही शब्द बोलली नाही. तिची इच्छा होती की तिच्या सासू सासऱ्यांनी या घरातून निघून जावे. शेवटी सुषमाजी आपल्या पतीसोबत गावी परतल्या. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.